मी परभणीच्या घटनेचा, ज्या पोलिसानं दबंगशाही करून त्या ठिकाणी जो म्हणजे शांततेनं होणारा आंदोलनाला चिरडण्याचा प्रयत्न केला, त्या त्याचा प्रथमतः मी निषेध निषेध करतो. ज्या दिवशी संविधानाच्या उद्देशिकेचं विटंबन झालं त्याचा निषेध म्हणून आंबेडकरी समुदायातल्या ज्या ज्या सगळ्या पक्ष असतील, संघटना असतील, जे जे वेगवेगळे पुरोगामी संघटना पक्ष आहेत त्यांनी एकत्र येऊन परभणी बंदचं आवाहन केलं होतं. त्या दिवशी परभणी बंदमध्ये सर्व व्यापारी बांधव असतील, त्या ठिकाणचे सर्व समाज बांधव असतील, यांनी शांततेच्या मार्गानं तो बंद यशस्वी होत होता. म्हणजे प्रशासनाच्या रेकॉर्डवर आहे की दोन वाजेपर्यंत परभणी शहर हे शांत होतं. सकाळी दहाचं आंदोलन दोन वाजेपर्यंत कसलाच अनुचित प्रकार त्या आंदोलनामध्ये घडला नव्हता. परंतु दोनच्या नंतरच असं काय घडलं म्हणजे त्या ठिकाणी हिंसाचार वाढला. जाणून बुजून या ठिकाणी आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्यासाठी आणि आंबेडकरी समुदायाला टार्गेट करण्यासाठी त्या ठिकाणी कोण कोणत्या अदृश्य शक्तीनं त्या परभणी बंदमध्ये घुसून हिंसाचार केला, त्याचा तपास या देवेंद्र फडणवीस सरकारने केला पाहिजे. एक एस आय टी त्या ठिकाणी स्थापन केली पाहिजे आणि एस आय टीच्या मार्फत त्या प्रकरणाचा तपास झाला पाहिजे. आणि जेव्हा ही घटना घडली त्या घटनेनंतर दोन दिवस परभणी अशांत होती. या ठिकाणी कोम्बिनच्या नावाखाली कोम्बिन ऑपरेशन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि त्याच्या मार त्या ऑपरेशनच्या नावाखाली दलित वस्त्या टार्गेट करून आमच्या माता भगिनी असतील, आमच्या लहान मुली असतील, आमचे शिकणारे बांधव भगिनी असतील, यांना फरफटात मारीत घराच्या बाहेर पोलीस स्टेशनला हे पोलीस प्रशासन घेऊन गेलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी संविधानाला वाऱ्यावर ठेवून, कायदा धाब्यावर बसवून या ठिकाणी कुणाचं ऐकून त्या पोलिसाने त्या ठिकाणी हे आंदोलन केलं, त्याची पण चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणचे जे व कलेक्टर आहेत ते कलेक्टर असं म्हणतात की मी लाठीचार्जचा आदेश दिला नाही, मग त्या ठिकाणी जो लाठीचार्ज झाला तो कुणाच्या सांगण्याहून झाला याचा बी तपास या ठिकाणी गृह गृह खात्यानं केला पाहिजे. आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीस ची पत्रकार परिषद मा नागपूरला त्यांनी जी घेतली मुख्यमंत्र्यांनी, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी परभणीच्या प्रकरणाला धरून वक्तव्य केलं की त्या प्रकरणामध्ये मी कुणालाही सोडणार नाही, ज्यांचे आमच्याकडे व्हिडिओ आहेत त्यांना आम्ही कायद्या त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहेत असं मुख्यमंत्री साहेब म्हणाले. तर मुख्यमंत्री साहेबांना मी तुमच्या माध्यमातून असा प्रश्न करतोय की तुमच्याकडे जर आमच्या जे काही व्हिडिओ व्हिडिओ आहेत त्याच्यामधले तुम्ही त्या तरुणांना जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना जे कोणी त्या ठिकाणी हुडगुज घालतात त्यांना सोडणार नाहीत, तर तुमचं जे पोलीस प्रशासन आहे त्यांनी मारतानाचे, त्यांनी आमच्या गाड्या फोडतानाचे, त्यांच्या आमच्या गाड्यावरले बाबासाहेबांचे फोटो फोडतानाचे जे काही व्हिडिओ आहेत, जे आमच्या महिलांना मारना मारण्याचे जे व्हिडिओ आहेत त्या पोलिसांना तुम्ही त्यांच्यावरही तुम्ही कारवाई करणार आहेत का नाही, हा मी त्यांना प्रश्न करणार आहे. म्हणजे जर तुमचा न्याय समान असेल तर त्या न्यायाची बाजू दोघांना पण असली पाहिजे. जर आम्हाला आम्हाला पनिशमेंट होणार आहे तर मग खाकी वर्दी घालून जर त्या ठिकाणी आर एस एसचे कोणी पिलावळ घुसली असतील तर त्यांना तुम्ही सोडणार आहेत का? हा मी त्यांना प्रश्न करतोय. दोघांनाही समान न्याय झाला पाहिजे. आणि जो अनुसूचित जाती जमाती आयोग त्या ठिकाणी आला, जो महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, शासनाचा एक विंग आहे, तो तो आला, त्या आयोगाचे अध्यक्ष त्यांनी येऊन त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि त्या ठिकाणी पोलिसांना त्यांनी सोडून दिलेला आहे. म्हणजे पोलिसांना क्लीन चिट दिलेली आहे. ज्या प्रकरणामध्ये ज्या सूर्यवंशीचा सोमनाथ सूर्यवंशीला मारलं, मेडिकल इव्हिडन्स आहे, म्हणजे मेडिकलचा पुरावा आहे की त्याला मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. मग एवढा इव्हिडन्स असताना त्या ठिकाणचे जे पोलीस आहेत, जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी मारणार आहेत, यांना सहआरोपी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा, हा ही शिफारस आयोगाने केली पाहिजे. परंतु आयोग काय म्हणतोय की त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवा. म्हणजे काय आहे, एक तर त्यांना बडतर्फ केली पाहिजे, नाहीतर त्यांना या निलंबित केलं पाहिजे आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना सहआरोपी केलं पाहिजे. ही आमची मागणी या ठिकाणी भविष्यात असणार आहे. आणि याच्यासाठी मी शासनाला आणि प्रशासनाला आणि तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याला नम्र विनंती करतोय की त्या प्रकरणाचा सखोल असा तुम्ही चौकशी करा आणि जे तुम्ही चुकीचे शिकणाऱ्या मुलांवर जे गुन्हे दाखल केलेत ते गुन्हे तात्काळ तुम्ही वापस घ्या, अशी विनंती मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय आणि थांबतो. जय भीम, जय भारत.